बीड जिल्ह्याचं सत्ता केंद्र बनलेलं जगमित्र कार्यालय, परळी मतदारसंघ असो की मतदारसंघाबाहेरील व्यक्ती, कित्येक गरजवंतांना आपल्या अडीअडचणीत अंतिम आशेचा किरण म्हणून जगमित्र दिसतं. कायम गर्दीने व्यापलेलं जगमित्र संपर्क कार्यालय मागील दीड महिन्यांपासून अक्षरशः ओस पडलं होतं. अगदी पक्षाचे कार्यकर्ते देखील कार्यालयाकडे पाठ फिरवत होते, कारण याच संपर्क कार्यालयात बसून walmik karad कार्यकर्ते आणि गरजूंना मदत करायचा, जिल्ह्यातील सूत्रे हलवायचा. पण नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. हत्या आणि हत्येशी संबंधित खंडणी प्रकरणात walmik karad पुरता अडकलाय. सध्या walmik karad न्यायालयीन कोठडीत जिल्हा कारागृहात असल्यानं जगमित्र कार्यालयाची सूत्रे कुणाच्या हातात द्यावीत हा मोठा प्रश्न होता. पण अखेर मंत्री धनंजय मुंडेंनी आता आपल्या मर्जीतील खास माणसाच्या हाती कार्यालयाची सूत्रे सोपवली आहे. जगमित्र कार्यालयाची चावी आपले बंधू अजय मुंडेंच्या हाती दिल्यानं परळीत हा मोठा फेरबदल मानला जातोय. मागील दीड महिन्यांपासून सर्व व्यवहार ठप्प असलेलं जगमित्र कार्यालय आता पुन्हा एकदा गर्दीने गजबजलेलं बघायला मिळतंय. वाल्मिक कराडच्या खुर्चीवर बसून आता मतदारसंघातील सर्व कामे पाहणारे Ajay Munde कोण आहेत? जगमित्र कार्यालयाचा नेमका इतिहास काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. तर ते साल होतं दोन हजार दहा, जेव्हा Dhananjay Munde स्वतः आपल्या निवासस्थानी परळीतील जनतेसाठी जनता दरबार भरवायचे, जनतेचे प्रश्न निकाली काढायचे. त्यामुळे लोकांचा उत्साह आणि विश्वास दुपटीने वाढला, गर्दी व्हायला लागली. परिणामी धनंजय मुंडेंना स्वतःचा एसपैस असं संपर्क कार्यालय करावं लागलं. परळी अंबाजोगाई रोडवर I T I कॉलेजच्या परिसरात असलेल्या या कार्यालयाचं नाव ठेवलं जगमित्र संपर्क कार्यालय. अर्थात हे नाव संत जगमित्र नागा यांच्या नावावरून ठेवण्यात आलंय. सुमारे सातशे वर्षांपूर्वी बहामनी काळातील मुस्लिम राजवटीतील नामदेव समकालीन संत आणि श्री विठ्ठलाचे निस्सीम भक्त म्हणून जगमित्र नागा ओळखले जातात. संत जगमित्र नागांची परळीत समाधी असून मंत्री धनंजय मुंडेंची त्यांच्यावर विशेष श्रद्धा आहे. दोन हजार बाराला Dhananjay Munde आपल्या काकांपासून दूर झाले. दोन हजार चौदाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांच्यावर विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी सोपवली. धनंजय मुंडेंना राज्यव्यापी दौरे करावे लागत. सर्वाधिक काळ त्यांचा मुंबईत जात असे. मुंडे राज्याचे नेतृत्व करत असल्यानं परळीतील नागरी समस्या सोडवण्यासाठी आपल्या संपर्क कार्यालयाची सर्व सूत्र त्यांनी आपल्या विश्वासू सहकारी वाल्मिक कराडच्या हातात दिली. तेव्हापासून walmik karad चोवीस तास कार्यालयात बसून मतदारसंघातील जनतेच्या समस्या निकाली काढायला लागला. Dhananjay Munde यांच्या अनुपस्थितीत मतदारसंघातील सर्व कामे तो स्वतःच पाहायचा. परिणामी धनंजय मुंडेंपेक्षा वाल्मिक कराडचा जनसंपर्क अधिक वाढला. समस्या कुठलीही असो, walmik karad अगदी आर्थिक पातळीवर देखील गरजूंना मदत करायचा. पण Dhananjay Munde यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात मागील चार वर्षात Walmik कराडने मतदारसंघात आणि जिल्ह्यात कसा उच्छाद मांडला हे आज आपण रोज बघतोय. अक्षरशः गोष्ट इथपर्यंत गेली होती की धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्यांना देखील वाल्मिक कराडचा कारभार रुचत नव्हता, त्याची एकाधिकारशाही पटत नव्हती असं स्थानिकचे पत्रकार खाजगीत सांगतात. Dhananjay Munde यांनी आपले मंत्रिपद भाड्याने दिल्याची टीका पहिल्यांदा पंकजा मुंडेंनीच केली होती. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर वाल्मिक कराडच्या दहशतीचे अनेक किस्से आज बघायला मिळत आहेत. सरपंच हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर खुनाचा ठपका ठेवत तपास यंत्रणांनी त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई केली. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींची संपत्ती जप्त करण्याची तरतूद कायद्यामध्ये आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराडची मालमत्ता जप्त करण्याच्या हालचाली सुरू असून त्याच्या अडचणींमध्ये दिवसेंदिवस भरच पडते. कराडमुळे मुंडेंना पालकमंत्रीपद तर गमवावं लागलं, पण त्यांचं मंत्रिपद देखील काढून घेण्याची मागणी विरोधक सातत्याने करताय. मागील दीड महिन्यांपासून या सर्व घडामोडींमुळे परळीतील नागरी समस्यांकडे दुर्लक्ष होऊ लागलं. वाल्मिक कराड जेलमध्ये असल्यानं आता त्याची जागा कोण घेणार ही चर्चा देखील सातत्याने सुरू होती. मात्र दोन दिवसापूर्वी Dhananjay Munde यांनी Ajay Munde यांची निवड करून होणाऱ्या चर्चांवर पडदा टाकला. आता पाहूयात Ajay Munde कोण आहेत. अजय माणिकप्पा मुंडे हे मंत्री Dhananjay Munde, मंत्री पंकजा मुंडे यांचे सख्खे चुलत बंधू असून परळी परिसरात मालक या नावाने देखील परिचित आहे. दोन हजार सात मध्ये ते आपल्या नाथरा या मूळ गावचे सरपंच होते. दोन हजार बाराला पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. मात्र दोन हजार सतराला पिंपरी बुद्रुक या जिल्हा परिषद गटातून त्यांनी विजय मिळवला. जिल्हा परिषदेचे गटनेते पदही त्यांच्याकडे असून वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याचे ते संचालक आहेत. अत्यंत साधा, सरळ मार्गी, अहंकारमुक्त, लोकांना सोबत घेऊन चालणारा माणूस अशी त्यांची स्वभाव वैशिष्ट्य असल्याचं स्थानिक लोक सांगतात. त्यामुळे वाल्मिकच्या खुर्चीवर बसले तरी ते योग्य पद्धतीने मतदारसंघाचा कारभार पाहतील असा विश्वास काहींना नाही. मंत्री Dhananjay Munde यांचा देखील त्यांच्यावर खूप जीव असल्याचं स्थानिक सांगतात. Ajay Munde यांनी संपर्क कार्यालयाचा कारभार हाती घेतात जनतेच्या समस्या सोडवायला सुरुवात केली आहे. यापूर्वीही ते Dhananjay Munde यांच्या अनुपस्थितीत मतदारसंघात सक्रिय होते. बीड जिल्ह्याचे सत्ता केंद्र असलेल्या जगमित्र कार्यालयात पंचवीस जानेवारीला त्यांनी परळीतील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. या महत्त्वपूर्ण बैठकीत Dhananjay Munde प्रमुख मार्गदर्शन करणार होते, पण तब्येतीच्या कारणास्तव ते गैरहजर राहिले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संघटन, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, आरोग्य सहायता कक्ष स्थापना, त्यागमूर्ती माता रमाई जयंती, शिवजयंती, महाशिवरात्री यात्रा महोत्सव अशा महत्त्वपूर्ण विषयांवर Ajay Munde, शहराध्यक्ष बाजीराव धर्माधिकारी, तालुकाध्यक्ष वैजनाथ सोळंके यांनी मार्गदर्शन केलं. जगमित्र संपर्क कार्यालय जनसेवेसाठी कायम चोवीस तास चालू असेल असा विश्वास देणारे Ajay Munde मतदारसंघाची जबाबदारी कशी पार पाडणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर कार्यालयाची सर्व सूत्र Ajay Munde यांच्या हाती गेल्यानं walmik karad समर्थक काय प्रतिक्रिया देतात ते पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. आता यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.